कार्यकर्त्यांकडे दादाजी भुसे यांचे हे ते कार्यकर्ते आहेत आणि मोठ्या उत्साहाने जल्लोषात त्यांनी या ठिकाणी विजयाचं स्वागत केलेलं आहे. आणि काय म्हणतात, काय त्यांच्या प्रतिक्रिया बघूयात.
जवळपास सोळावी फेरी पूर्ण झालेली आहे. अ, भुसे साहेबांना जवळपास सहासष्ट हजाराचा लीड भेट अ, दिसत आहे. काय म्हणाल तुम्ही या विजयासाठी?
हा विजय मालेगाव तालुक्याचा जनतेचा विजय आहे आणि आदरणीय मंत्री महोदयांनी मालेगाव शहर आणि तालुक्याचा जो विकास केला असेल, मग तो पाण्याच्या बाबतीत असेल, शैक्षणिक असेल, जे काही रस्ते केलेले असतील, ज्या काही योजना शासनाच्या होत्या, जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि सर्वात महत्त्वाचं मालेगावच्या मानात जे कृषी महाविद्यालयाने जो तुरा रोवलेला आहे, म्हणजे इतिहास त्याची नोंद ठेवेल असे एक ना अनेक आणि त्या गोरगरिबांसाठी जे महिला व बाल रुग्णालय उभारलेले, या ज्या विकासाच्या गोष्टी आदरणीय मंत्री महोदयांनी केला त्याची जाण मालेगाव तालुक्यातल्या सर्व जनतेने ठेवली आणि हा मालेगाव तालुक्यातील सर्व जनतेचा विजय असं मी मानतो.
निळू भाऊ, काय म्हणाल आपण?
संजय गांधी निराधार योजना, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना, सर्व नद्यांवर शेकडोच्या वर केटीवेस आणि बंधारे बांधणे, मालेगावला कृषी महाविद्यालय आणणे, त्यानंतर म्हणजे त्याग समर्पण या भावनेतनं जे साहेबांनी स्वतः काम उभं केलं, त्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आणि त्याच्या माध्यमांनी मतदारांनी जी उचल घेतली त्याचा हा रिझल्ट आहे. साहेबांच्या त्याग समर्पणाला लोकांनी जो सन्मान दिला त्याचा हा रिझल्ट आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की एक समर्पणाची भावनेने काम केल्यावर काय होतं त्याचे हे खरं रिझल्ट आहे.
प्रमोद भाऊ, काय सांगाल आपण?
मालेगाव तालुक्यातल्या अगदी शेवटच्या झोपडीतल्या माणसाची प्रगती कशी होईल आणि त्यातल्या त्यात मिळालेल्या संधीचं सोनं आपल्याला कसं करता येईल, जे महायुतीचं सरकार आल्यानंतर आदरणीय दादासाहेबांनी सर्वांगीण विकास केला आणि त्यातल्या त्यात सर्वात मोठे न भूतो न भविष्यते असे मालेगाव तालुक्यासाठी जे कामं केले, मग त्यामध्ये पोखरा योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असेल, नारपार योजना असेल, महिलांसाठी बाल विकास रुग्णालय असेल आणि सगळ्यात मोठं कृषी महाविद्यालय, कृषी विज्ञान संकुल असेल, असे केलेले अनेक कामं आणि तळागाळातल्या शेवटच्या माणसाला दिलेला न्याय याच्यातून मालेगावातली जनता अगदी सुज्ञ आहे. त्यांनी अतिशय निर्णायक भूमिका घेतली आणि आपल्या मालेगावचं नाव लौकिक मोठं करणाऱ्या दादा भुसे साहेबांना लाखाच्या लीडने विधानसभेत पाठवण्याचा जो संकल्प जनतेने केला होता, आज तो पूर्ण होताना दिसून येत आहे.
जवळपास सोळावी फेरी पूर्ण झालेली आहे. अ, भुसे साहेबांना जवळपास सहासष्ट हजाराचा लीड भेट अ, दिसत आहे. काय म्हणाल तुम्ही या विजयासाठी?
हा विजय.